तर आपण बघतोय यावेळेस Uddhav Thackeray हे चर्चा करून निघालेले आहेत. जवळजवळ 2 तास Uddhav Thackeray हे शिवतीर्थावर होते आणि आता Uddhav Thackeray हे राज ठाकरेंसोबत चर्चा करून निघालेले आहेत. या भेटीचं कारण अद्यापही गुलदस्त्यात आहे. एक अतिशय महत्त्वाची बातमी आपण बघतोय, Uddhav Thackeray सध्या राज ठाकरेंच्या घरातून निघालेले आहेत. ही थेट दृश्य आज शिवतीर्थवर अनेक घडामोडी घडलेल्या आहेत. Sanjay Raut तसंच Anil Parab देखील यावेळेस या बैठकीला उपस्थित होते.
Check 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 check.
नेमकं काय घडलं हे अद्यापही स्पष्ट रित्या समोर आलेलं नाही, परंतु यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, आता Uddhav Thackeray राज ठाकरेंची भेट घेऊन निघालेले आहेत.
हा हॅलो, फोन कट कर. Check check.
गिरीश कांबळे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत यावेळेस फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत.
Hello
गिरीश, काय अधिकची माहिती?
hello hello, mic check 1 2 3 4, hello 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 hello.
Uddhav Thackeray निघाल्याचं कळत आहे. पुन्हा एकदा जाऊया आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडे. गिरीश, काय अधिकची माहिती? Uddhav Thackeray आता 2 तासानंतर निघालेले आहेत. गिरीश, माझा आवाज आपल्यापर्यंत येतोय?
नक्कीच Uddhav Thackeray अडीच तासानंतर या ठिकाणी शिवतीर्थ या Raj Thackeray यांच्या निवासस्थानावर निघाले आहेत. तब्बल अडीच तासानंतर Uddhav Thackeray आहेत ते शिवतीर्थ Raj Thackeray यांच्या निवासस्थानावर निघालेले आहेत. Sanjay Raut देखील सोबत होते. खरं तर युती संदर्भातील प्राथमिक चर्चेची पहिली फेरी होती आणि या पहिल्या फेरीच्या चर्चेनंतर Uddhav Thackeray हे शिवतीर्थ या निवासस्थानावर निघालेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. एक अत्यंत महत्त्वाची ही बैठक होती. खरं कशा पद्धतीने चर्चा केली जाईल, वाटाघाटीबाबत काय असणार आहे, या सगळ्याबाबतची प्राथमिक चर्चा दोन्ही पक्षांकडून कोणते नेते असतील, कशा पद्धतीने वाटाघाटी केली जाईल, कोणत्या मुद्द्यांवर कोणत्या निकषांवर ही वाटाघाटी असायला पाहिजे, या सगळ्याबाबतची चर्चा या बैठकीत केली गेल्याची माहिती मिळते. याशिवाय काँग्रेसचं काय, कारण मुंबईत जरी काँग्रेसचं एवढं प्राबल्य नसलं तरी इतर भागांमध्ये काँग्रेसचं प्राबल्य आहे, मनसेची तेवढी ताकद नाही आहे. मग अशा वेळी काय करायचं, विशेष करून पुण्यात आपण पाहिलं तर पुण्यामध्ये मनसेची ताकद इतकी नाही आहे तर काँग्रेसची ताकद आहे, त्यामुळे काँग्रेसला सोबत घ्यायला पाहिजे असं स्थानिक पदाधिकाऱ्यांचं मत आहे. अशा वेळी काय करायचं या सगळ्याबाबतची चर्चा काँग्रेसचं काय याबाबत देखील या बैठकीत चर्चा झाल्याची माहिती मिळते. याशिवाय त्यामुळे येणारा जो दसरा मेळावा आहे, दसरा मेळाव्यात काहीतरी युती संदर्भात काहीतरी घोषणा होईल का याबाबत देखील आता चर्चा सुरू झाल्या आहेत. कारण दसरा मेळाव्याला Shiv Sena पुढील भूमिका असतील, पक्षाची रणनीती आहे, पक्ष पुढील वर्षभरात काय करणार आहे याबाबतची घोषणाही करत असते. त्यामुळे येत्या दसरा मेळाव्यात देखील काही घोषणा होऊ शकते का याबाबत देखील आता तर्कवितर्क लावले जात आहेत. तब्बल अडीच तास या दोन नेत्यांमध्ये ही चर्चा झालेली आहे. Sanjay Raut आणि Uddhav Thackeray Thackeray गटाकडून होते, तर मनसेकडून बाळा नांदगावकर आणि Raj Thackeray या ठिकाणी बैठकीला उपस्थित होते अशी माहिती आहे. त्यामुळे या अडीच तासांमध्ये बरीचशी खलबत झालेली आहेत.
पहिला उद्धव Raj Thackeray यांनी जरी पहिले हाक दिली असली तरी मनसेकडून सातत्याने जे सांगितलं जात होतं की आतापर्यंत आम्ही मातोश्रीवर जात आलेलो आहोत, चर्चा संदर्भातील युती संदर्भातील चर्चा करण्यासाठी आम्ही स्वतः गेलेलो आहोत. मात्र यावेळी स्वतः Uddhav Thackeray यांनी पुढाकार घेऊन शिवतीर्थावर यावं आणि त्यानुसार आज आपण बघतोय की स्वतः Uddhav Thackeray हे या युतीच्या चर्चा संदर्भात चर्चा करण्यासाठी, प्राथमिक चर्चा करण्यासाठी स्वतः 12च्या सुमारास शिवतीर्थ या Raj Thackeray यांच्या निवासस्थानी आलेत आणि त्यानंतर तब्बल अडीच तासानंतर शिवतीर्थावरून Raj Thackeray यांच्या निवासस्थानावरून Uddhav Thackeray निघालेले आहेत. प्राथमिक चर्चा झालेली आहे, त्यामुळे या चर्चेच्या फेऱ्या या अधिकच्या वाढत जाणार आहेत. त्यामुळे दोन पक्षांमधील, या दोन भावांमधील युती संदर्भातील ज्या चर्चा आहेत, या भेटीगाठी आहेत, या वाढत जाणार आहेत. बऱ्याच वर्षानंतर हे दोन बंधू एकत्र येतात, त्यामुळे सर्वांनाच एक आश्चर्य आहे. उत्साह दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये, दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह आहे. बऱ्याच वर्षानंतर हे दोन बंधू एकत्र येत आहेत, त्यामुळे कधीपर्यंत या युतीवर शिक्कामोर्तब होईल, कधी घोषणा होईल याची उत्कंठा या कार्यकर्त्यांमध्ये आहे. मात्र ही प्राथमिक चर्चा आहे, पहिली फेरी पार पडलेली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.